चला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. परभणीच्या घटनेची सीबीआय चौकशी, परभणीच्या घटनेची सीबीआय चौकशी, समाजकंटकाला अटक, समाजकंटकाला अटक.
ऍडजस्ट करा आता मला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटना करणाऱ्या नराधमाला, परभणी येथील घटनेची चौकशी, परभणी येथील घटनेची चौकशी. रिपब्लिकन पार्टी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात येत आहे.
पुढं काय हो एवढं?
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी, विविध जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आज सोलापूर शहरामध्ये संपूर्ण निदर्शनाचा कार्यक्रम सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सुर्वे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेत आहोत. परभणीमध्ये झालेली जी घटना आहे त्या घटनेचा रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो. या भारत देशामध्ये जवळजवळ दीडशे कोटीचा हा बारा लोकसंख्येचा देश असताना ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते वारंवार, त्यावेळेस फक्त आंबेडकरी समाजच या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावरती उतरतो. हे अतिशय खेदजनक बाब या ठिकाणी आम्हाला व्यक्त करावीशी वाटते, कारण भारतीय संविधान हे संपूर्ण देशाला तारणार आहे असं एक संविधान, लोकशाहीचा आधारभूत असं केंद्रबिंदू असणारं संविधान आहे. परंतु ज्या ठिकाणी राजकारण येतं, ज्या ठिकाणी लोक निवडणुका लागतात, त्या निवडणुकामध्ये फक्त संविधानाला समोर ठेवून राजकारण केले जातं. मात्र इलेक्शन संपल्यानंतर ज्यावेळेस संविधानाला जोपासायची वेळ येते त्यावेळेस मात्र सत्ताधारी असू दे किंवा विरोधक पक्ष असू दे, हे सर्व यामधून बाहेर पडलेले दिसतात आणि फक्त आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरताना, संविधानाच्या समर्थनामध्ये उतरताना दिसत आहे. निश्चितच या अगोदर आंबेडकरी समाज संविधानाचं संरक्षण करत आलेला आणि यापुढे आंबेडकरी समाज कायम या संविधानाच्या समर्थनात आणि समाजाच्या संरक्षणासाठी उतरत राहील. आदरणीय रामदासजी आठवले साहेब आणि राजाभाऊ सुर्वे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वारंवार आंदोलने आणि मोर्चे होत आलेले, यापुढे तीव्र असे आंदोलन मोर्चे निवेदन होतच राहतील. त्यामुळे परभणीमध्ये जो आमचा बंधू आहे, जो शहीद झालेला आहे, त्याला आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि याची चौकशी सखोल व्हावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत आणि आजच्या या निदर्शनामध्ये आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत.
समोर लावलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचं परभणी येथील मातीपूर्ण ते त्या ठिकाणी विटंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सदर हा आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. परभणी येथील जी घटना आहे ती अतिशय निषेधार्थ असून या घटनेचा जेवढा धिक्कार करावा तेवढं या ठिकाणी थोडंच आहे. मी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करू इच्छितो की आपण नुकतेच या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा पदभार घेतलेला आहे. पदभार घेतल्यानंतरच ही पहिलीच घटना आपल्या काळामध्ये घडलेली आहे. तेव्हा मी आपल्याला फडणवीसांना विनंती करतो की या घटनेचा आपण छडा लावून या पाठीमागे जे मास्टरमाइंड आहेत त्यांना या ठिकाणी आपण लवकर लवकर अटक करावी, याकरता आम्ही हा निदर्शनाचा कार्यक्रम आदरणीय राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. सदर घटनेची जर चौकशी नाही झाली तर यानंतर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली करावे लागेल.
अतुल भैया नागटिळक, त्याचप्रमाणे पवनजी थोरात, युवकांचे नेते सुशील भैया सरवदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य निदर्शनाचा कार्यक्रम सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. जी घटना दिनांक दहा तारखेला दुर्दैवी घडली परभणी या ठिकाणी, त्या घटनेचा एका मातेपुरीनं नावाला मातेपुरी असं घोषित केलेलं आहे, परंतु तो मातेपुरी नसून ही घटना करणाऱ्यासाठी त्याच्या पाठीमागे अनेक बुद्धिवंत मातेपिरू आहेत असं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आणि त्या घट मा-, मातेपिरूला उत्साहित करणाऱ्या त्या दडपशाही लोकांच्या विरोधात हा छोटासा आंदोलन या ठिकाणी केलेला आहे. ही एक झलक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये Republican party of India Rajabhau Sarvade साहेबांच्या माध्यमातून याबाबतची तात्काळ चौकशी सीबीआय मार्फत झाली नाही तर उग्र अशा पद्धतीचं टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या शाखेने या ठिकाणी आम्ही देत आहोत. सदर घटनेचा तीव्र निषेध आणि दिवंगत सोम सोमवंशी भाऊ यांना आदरांजली अर्पण करून या ठिकाणी या निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करीत आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटना करणाऱ्या.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला दुपारी साडेचार वाजता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेले काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील मिर्झापूर तालुक्यातील एका माथेफिरूने त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी साडेचार वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल, जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे पी I घंटे नाड नावाचा जो पी I की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदरसुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरनी त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील सत्तावन्न भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये सत्तावन्न बांधव आहेत. पैकी वत्सला मानवते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. एकूण या हा या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, तो माथे फिरू कसा, याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की या विभागामध्ये विधी विभागाचा जो कायद्याचा पदवीधर आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा काही संबंध नसताना याला पोलिसांनी आणि पोलिसाच्या भाडोत्री गुंडाने त्या ठिकाणी मारहाण केली. पोलीस कोठडीत त्याचा मयत झाला आणि तो यासाठी शहीद झाला. त्या शहीदाला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे स्वतः परवा चौदा तारखेला त्या ठिकाणी जाऊन समक्ष जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ही सीबीआय चौकशीची मागणी केली. आज आठवले साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांशी भेटतील आणि त्यांना सीबीआय चौकशीच्या मागणीचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देतील. हा निदर्शने आणि धरण्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेत घेण्याची भूमिका की जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल आणि या राज्यातील जे तेरा कोटी जनता आहे या तेरा कोटी जनतेला एक चांगलं प्रशासन या माध्यमातून देऊ. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये दंगली नाहीत, कुणीतरी दंगली घडवण्याचं षडयंत्र रचतंय काय याची सखोल चौकशी करावी आणि जो मास्टर माइंड आहे त्याच्या मागचा त्या मास्टर माइंडला शोधून, खरं तर हा माथे फिरून नाहीत, पवार नावाचा माणूस आहे, पण आता पवार हे सर्व जाती धर्मामध्ये येतात, कुठल्या जातीचा आहे तो भाग नंतरचा, परंतु या पवारला शिकवणाऱ्याचा मास्टरमाइंड कोण आहे त्याची अधिक चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करून महाराष्ट्र शांतता महाराष्ट्रामध्ये राखावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. या माध्यमातून सीबीआय चौकशीची आम्ही मागणी करतो आणि सीबीआय चौकशीच्या मागणीतून सत्य बाहेर पडेल. सत्य बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन किंवा आदेश राज्याचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला देतो. धन्यवाद.
आंबेडकर अनुयायाला काय आवाहन कराल तुम्ही?
सर्व आंबेडकर अनुयायांनी शांततेनं या ठिकाणी संयम राखावा, कारण ही आपल्याला उचकवण्याचं काम आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकर समाजाने सत्ताधारी पक्षासोबत असेल, मित्रपक्षासोबत असेल, मतदान करून आपली आपली भूमिका आपल्या आपल्या विचारावर त्यांनी चाललं, परंतु या माध्यमातून बौद्ध समाजाला टार्गेट करण्याची कुणाची भूमिका असेल तर निश्चित बौद्ध समाज एकत्र होऊन हा लढा यशस्वीपणे जिंकण्याचा प्रयत्न करील, हा आशावाद मी या निमित्तानं घेतो. गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राचा जर इतिहास आपण बघितला, दोन हजार आठ साली खैरलांजीच्या दंगलीनंतर महाराष्ट्र शांत आहे आणि आज कुणी तर महाराष्ट्र पेटवायचं काम करतोय. दलितांना, मराठ्यांना आणि इतर सवर्णांना पेटवून खऱ्या अर्थानं या दोन समाजामध्ये भांडणं लावण्याची भूमिका ज्याची कुणाची असेल ती भूमिका उधळून लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी बौद्ध बांधील करतील, हा आशावाद या निमित्तानं देतो. आणि मी सर्व आंबेडकर अनुयायांना, बौद्ध समाजातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की कोणतीही गडबड गोंधळ काही न करता शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारधारेनुसार तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मार्गाने शांततेनं आंदोलन करून आपली भूमिका शासनापुढे मांडावी आणि ही भूमिका हे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा.
कोम्बिंग ऑपरेशन जे झालं त्याच्या विरोधात
कोम्बिंग ऑपरेशनच्या विरोधात आठवले साहेबांनी त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि त्या ठिकाणचे जे विभागीय महानिरीक्षक आहेत शिवाजी शहाजी उमप यांच्याशी चर्चा करून आठवले साहेबांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला.
ते पोलीस कोठडी जे आहेत ते त्याच्यामागे कोण आहे?
आता हे तर षडयंत्र दिसते ना अगदी, ज्या अर्थी फक्त भारतीय संविधानाचीच होती, इतर काय या त्या राज्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुषाचे फोटो आहेत, पुतळे आहेत, अनेक समाधी आहेत, अनेक त्यांचे ज्या पद्धतीचे स्मारकं आहेत, तिथं न होता फक्त आंबेडकरी समाजाला करायचं, कारण आंबेडकर समाज हा भावनिक आहे, तत्पर उत्तर द्यायला तयार होतोय आणि केवळ ह्या समाजाला हुसकवण्याची कुणाची भूमिका आहे हे सत्य जनतेपुढे यावं.
महायुतीचं स्वागत हे अशा घटनेने करायचं की विरोधकाचा डाव असू शकतो?
नाही, या संदर्भात आता पोलीस चौकशी करतील ना. आम्ही मागणी केली, आता मास्टर माइंड कोण आहे त्याचा काढा हुडकून. अगदी मास्टर माइंड ज्या अर्थी तो तपासामध्ये निघेल त्यानंतर सत्य परिस्थिती येईल.